नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण चौकोनाचे प्रकार बघणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चौकोन म्हणजे काय हे डिटेलमध्ये बघितलेलं आहे आणि ते जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आज आपण चौकोनाचा पहिला प्रकार या ठिकाणी बघणार आहे आणि पहिला प्रकार आहे आपला समांतरभुज चौकोन. आता समांतरभुज चौकोन म्हणजे काय, तर ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू ह्या काय असतात तर समांतर असतात, त्या चौकोनालाच आपण काय म्हणतो तर समांतरभुज चौकोन असं म्हणतो. आता समोरासमोरील बाजू किंवा लगतच्या बाजू, समोरासमोरील कोन किंवा लगतचे कोन ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या आपण चौकोन मध्ये बघितलेल्या आहेत. म्हणजे जो आपण मागचा व्हिडिओ बनवलेला आहे त्यामध्ये आपण बघितलेल्या आहेत. ठीक आहे, आता एकदा व्याख्या वाचून बघूया काय सांगितलेलं आहे बघा. ज्या चौकोनाच्या विरुद्ध बाजू एकमेकांना समांतर असतात त्याला समांतरभुज चौकोन असे म्हणतात. आता समोरासमोरील बाजू म्हणजे काय तर एडी, म्हणजे तिथं असणार आहे एडी बाजू, एडी समांतर, हे काय आहे तर समांतराचं चिन्ह आहे, दोन उभ्या रेषा. बाजू काय असणार आहे या ठिकाणी तर बीसी असणार आहे, म्हणजे एडी ला बाजू बीसी समांतर असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा समोरासमोरील बाजू म्हणजे एबी, एबी बाजू एबी समांतर बाजू काय असणार आहे आपलं तर सीडी किंवा डीसी असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा तर एडी ला बीसी समांतर झाली आणि एबी ला सीडी किंवा डीसी समांतर झालं, त्यामुळं ए बी सी डी हा काय झाला, ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे. ठीक आहे, ही झाली व्याख्या. आता आपल्याला काय बघायचं आहे तर समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म कोणकोणते आहेत ते आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता पहिला गुणधर्म आपल्याला काय दिलेला आहे बघा तर विरुद्ध बाजू एकरूप असतात. जशा विरुद्ध बाजू एकमेकांना समांतर असतात त्याच पद्धतीनं विरुद्ध बाजू ह्या एकमेकांना काय असतात तर एकरूप असतात. म्हणजेच काय झालं बघा तर बाजू ए बी एकरूप, एकरूप म्हणजेच इक्वल म्हणजे बरोबर असणार आहेत, बरोबर आहे. म्हणजेच काय असणार आहे बाजू, समोरची बाजू कुठली आहे इथं तर सीडी, म्हणजे जेवढी बाजू ए बी असणार आहे तेवढीच बाजू काय असणार आहे सीडी असणार आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या दोन्ही बाजू काय असणार आहेत समान असणार आहेत. ठीक आहे, पुढं दुसरी बाजू कुठली आहे बघा, बाजू एडी एकरूप बाजू काय असणार आहे आपली बी सी, म्हणजे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आता हे चिन्ह कशाचं म्हणत असाल तर ज्या वेळेला दोन लाईन एकमेकांना एकरूप दाखवायच्या असतात त्यावेळेला त्या दोन्ही लाईन वरती समान चिन्ह असतं. जसं की बघा इथं चार लाईन आहेत, इथं चार लाईन, म्हणजे एडी ला बी सी एकरूप झालेला आहे, एबी ला काय झालेलं आहे सी डी एकरूप झालेला आहे. हा होता आपला पहिला गुणधर्म. ठीक आहे, आता दुसरा गुणधर्म, दुसरा गुणधर्म काय बघा तर विरुद्ध कोन एकरूप असतात. म्हणजे समांतरभुज चौकोनामध्ये विरुद्ध कोन हे एकरूप असतात. म्हणजेच काय बघा तर विरुद्ध कोन म्हणजे समोरासमोरील कोन, त्याला आपण काय म्हणणार आहे तर विरुद्ध कोन असं म्हणणार आहे. दुसरी प्रॉपर्टी काय बघा, कोन ए एकरूप कोन सी. अजून काय असणार आहे आपलं तर बी ला एकरूप काय असणार आहे इथं डी असणार आहे, बी एकरूप कोन डी असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं समांतरभुज चौकोनाची अजून एक गुणधर्म आहे तो म्हणजे काय आहे बघा तर सलगचे कोन किंवा लगतचे कोन हे एकमेकांना काय असतात पूरक असतात. लगतचे कोन पूरक असतात. पूरक असतात म्हणजेच काय बघा तर कोन ए अधिक कोन बी बरोबर एकशे ऐंशी अंश, म्हणजे लगतच्या कोनांची जी बेरीज असती ती किती असणार आहे तर एकशे ऐंशी अंश असणार आहे. त्याच पद्धतीनं कोन बी अधिक कोन सी बरोबर सुद्धा एकशे अंश असणार आहे. त्याच पद्धतीनं सी अधिक डी म्हणजे सी आणि डी लगतचा झाला म्हणून तो सुद्धा एकशे ऐंशी अंश असणार आहे. आणि राहिलेला ए आणि डी हे कोन सुद्धा काय असणार आहे तर एकशे ऐंशी अंश म्हणजे पूरक असणार आहेत एकमेकांना. ही होती आपली चौथी. आता तिसरी जी प्रॉपर्टी आहे म्हणजे तिसरा जो गुणधर्म आहे तो काय सांगितलेला आहे बघा तर कर्ण एकमेकांना दुभागतात. फक्त इथं काय सांगितलेलं बघा, कर्ण एकमेकांना दुभागतात. दुभागतात म्हणजेच काय होतं, जर या ठिकाणी आपण ओ हे नाव दिलं असेल तर या ठिकाणी काय होणार आहे आता तर एओ एकरूप काय असणार आहे ओ सी, म्हणजे ही जी एवढी लाईन आहे तेवढीच लाईन काय असणार आहे इथली असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं बीओ एकरूप काय असणार आहे आपलं ओडी असणार आहे, म्हणजे जेवढी लाईन बीओ ची असणार आहे तीच लाईन काय असणार आहे ओडी ची असणार आहे. ठीक आहे, हे होते आपले समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म. आपण परत एकदा रिकॅप मध्ये बघूया. समांतरभुज चौकोन म्हणजे काय तर असा चौकोन ज्याच्या समोरासमोरील बाजू एकमेकांना समांतर असतात, बरोबर आहे, त्यालाच आपण काय म्हणतो समांतरभुज चौकोन म्हणतो. पहिला गुणधर्म असतो की समोरासमोरील बाजू ह्या एकरूप असतात, म्हणजे समोरासमोरील बाजू ह्या काय असणार आहेत एकरूप असणार आहेत, म्हणजे एकाच लांबीच्या असणार आहेत, बरोबर आहे. दुसरा गुणधर्म आहे आपला की समोरासमोरील कोन हे सुद्धा एकमेकांना एकरूप असतात. ठीक आहे, तिसरा गुणधर्म आहे कर्ण एकमेकांना काय करतात, दुभागतात. म्हणजेच काय करतात, इथं जेवढी लांबी आहे तेवढीच इथली असणार आहे, इथं जेवढी लांबी आहे तेवढीच इथली लांबी असणार आहे. आणि चौथा गुणधर्म आहे आपला की लगतचे कोन हे एकमेकांना पूरक असतात. ठीक आहे, म्हणजेच काय तर ए आणि बी हे लगतचे कोन आहेत, बी आणि सी लगतचे कोन आहेत, सी आणि डी लगतचे आहे, डी आणि ए लगतचं आहे. म्हणजे त्या दोन्ही लगतच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असणार आहे, एकशे ऐंशी अंश असणार आहे. या ठिकाणी आपला हा समांतरभुज चौकोन संपतो. उद्याच्या लेक्चरमध्ये पुढचा चौकोन आपण घेऊन येत आहोत. तर डिस्क्रिप्शन मधले दिलेले व्हिडिओ आहे किंवा गणिताची बेस आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे बेसिक व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. धन्यवाद.